नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा काँग्रेसकडून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष व जिल्हा प्रभारी माजी आमदार रमेश बागवे यांच्या प्रमुख उपस्थिती लाभली. या बैठकीत जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील स्थानिक प्रश्न, संघटनात्मक बांधणी, बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण, प्रचार रणनीती तसेच युवकांचा सक्रिय सहभाग या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. माजी आमदार विक्रम सावंत यांनी यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आगामी निवडणुका प्रभावीपणे लढविण्यासाठी ठोस उपाययोजनाच्या गरज अधोरेखित केली. यावेळी बोलताना आमदार विक्रम सावंत म्हणाले, काँग्रेस पक्षाची विचारसरणी ही जनतेच्या हितासाठी लढणारी आहे. स्थानिक विकासाचे प्रश्न, शेतकरी, कामगार व सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न प्राधान्यानं मांडले पाहिजेत. जनतेपर्यंत काँग्रेसचा ठाम आवाज पोहोचवणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. बैठकीदरम्यान प्रत्येक मतदारसंघातील स्थानिक अडचणी, जनतेच्या अपेक्षा आणि विकास कामांच्या संदर्भातील मतदारांशी थेट संवाद साधण्यासाठी नियोजन ठरवण्यात आले. बूथ स्तरावर कार्यकर्त्यांचे जाळे मजबूत करण्यावर भर देण्यात आला. तसेच युवकांना संघटनेत अधिक जबाबदारी देऊन त्यांचा सहभाग वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीस काँग्रेसचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी, तालुका व शहर अध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, माजी पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी पक्षाची भूमिका स्पष्ट करत सांगली जिल्हा काँग्रेसकडून आगामी निवडणुकांसाठी प्रभावी दिशा मिळाल्याचं सर्वांनी मत व्यक्त केले. ही बैठक निश्चितच जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांना नवचैतन्य देणारी व आगामी निवडणुकांसाठी मार्गदर्शक ठरणारी ठरली आहे.